एक लाख ऐंशी हजार टाटा सफारी मिळणार. क्रेटा उपलब्ध झाले व्हाईट कलरमध्ये.
नव्वद हजार रुपयाला वन पॉईंट वन इंजन आणि चाळीस पन्नास हजार रुपये भरले तरी बाकी सगळ्या गाडीवरती लोन होऊन जाईल. स्विफ्ट डिझायर आहे, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी, दोन लाख चाळीस हजार रुपये.
चोवीस चोवीस गाडीचा नंबर. पोलो उपलब्ध झालेली आहे.
सिंगल ओनर गाडी आणि डिझेलला या गाडीला वीस बावीस मायलेज.
दीड लाखात डिझेल गाडी.
तर इको एक लाख ऐंशी हजार रुपयाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे डांगे चौक सोळा नंबर बस स्टॉपच्या इथे आणि तुमच्या आवडत्या कार डीलरशिप वरती मित्रांनो आलेलो आहे, जिचं नाव आहे Akash motors. आणि Akash Motors मध्ये मित्रांनो एक पस्तीस ते चाळीस गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक आलेला आहे. एकदम बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या मिळणार आहेत. तर आजची व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. तर म्हणजे आता माझ्यासोबत आहेत सागर शेठ. तर कसे आहात?
बरे सर, तुम्ही कसे आहात?
एकदम मजेत. काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत,
व्हिडिओमध्ये पेट्रोल, डिझेल, सीएनजी भरपूर गाड्या आहे, एकदम बजेटमध्ये भेटणार.
एकदम बेस्ट किमतीत मिळणार ना? नक्कीच. तर मित्रांनो आज मी आलेलो आहे आकाश मोटर्सच्या ब्रांच क्रमांक एक वरती. सर, इथला ऍड्रेस जरा आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
आपला ऍड्रेस आहे सोळा नंबर बस स्टॉप, Santosh Mangal कार्यालयाच्या बाजूला, थेरगाव, पुणे तेहतीस, पुण्यामध्ये.
आणि मित्रांनो आकाश मोटरचा ऍड्रेस सांगायचं झालं ना तर पाहू शकता Santosh Mangal Karyalaya इथे साईडलाच आहे आणि त्याला जस्ट लागूनच मित्रांनो Akash motors इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हा मित्रांनो आकाश मोटर्सचा ऍड्रेस आहे. तर मंडळी सर्वात पहिली गाडी आलेली आहे एट सीटर इनोवा गाडी. एकदम बेस्ट किमतीत तुम्हाला सर देणार आहेत. काय डील आहे?
तरी दोन हजार नऊची इनोवा आहे, दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि जी फोर गाडी आहे. तर हिला डबल एसी वगैरे सगळं एकदम येऊन जातं, बॅक वायपर वाली गाडी. तर या डिझेल गाडीचे आपण कोट केले फक्त दोन लाख साठ हजार रुपये.
दोन लाख साठ हजार तुम्हाला ही एट सीटर इनोवा मित्रांनो मिळणार आहे. आणि मंडळी या इनोवा गाडीचा तुम्ही नंबर एकदा चेक करा, चोवीस चोवीस गाडीचा नंबर आहे. व्ही I P नंबरमध्ये ही गाडी तुम्हाला मिळते. आवडती गाडी आलेली आहे स्विफ्ट डिझायर स्टॉकमध्ये उपलब्ध झाले. काय डील असणार सर ही?
तरी दोन हजार बाराची स्विफ्ट डिझायर आहे, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी. तरी गाडी त्यांना फक्त दोन लाख चाळीस हजार रुपयाला petrol plus C N G Dzire.
C N G गाडी तुम्हाला मिळणार आहे. मायलेज चांगला देणार आहे, बूटमध्ये चांगली स्पेस पण तुम्हाला मिळून जाईल. डॅटसनची रेडी गो प्लस आलेली आहे, सेवन सीटर गाडी असणार आहे.
तरी सेवन सीटर आहे डॅटसन गो, तर दोन हजार पंधरा सोळाची गाडी आहे. त्यानंतर जेन्युइन तीस हजार किलोमीटर चाललेली आहे. तर शोरूम हिस्ट्री आहे गाडीची तीस हजार चाललेली. तरी सेवन सीटर गाडी देणार आहे फक्त आपण दोन लाख चाळीस हजार रुपयाला आणि चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तरी दोन लाख रुपये गाडीवरती लोन होऊन जाईल.
नेक्स्ट मंडळी गाडी आहे ह्युंडाईची गेट्स.
तर ही दोन हजार सातची गाडी आहे, सत्तावीसच्या डिसेंबरपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण नव्वद हजार रुपयाला वन पॉईंट वन इंजनमध्ये चांगली गाडी.
अंडर वन लॅक मित्रांनो तुम्हाला बाईकच्या रेटमध्ये सरांनी ही गेट्स उपलब्ध करून दिलेली आहे. लाल परी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे, पाहू शकता डिझेलमध्ये गाडी असणार आहे. स्कोडाची रॅपिड आली.
तर ही दोन हजार सतराची स्कोडा रॅपिड आहे, तर डिझेलमध्ये वन पॉईंट फाय इंजनमध्ये सिंगल ओनर गाडी आहे.
आणि डिझेलला या गाडीला वीस बावीस मायलेज भेटून जातो. तर ही गाडी जाणार फक्त आपण चार लाख ऐंशी हजार रुपया.
चार लाख ऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला ही सिडान कार मिळणार आहे, डिझेलवाली. चेक करा, लोडेड गाडी आहे, अलॉय व्हील्स, आतमध्ये स्क्रीन टच म्युझिक सिस्टम आहे आणि इंटिरियर वगैरे पण एकदम टकाटक कंडिशनमध्ये आहे या स्कोडा रॅपिड. मोस्ट डिमांडिंग मित्रांनो गाडी आलेली आहे, क्रेटा उपलब्ध झाले, व्हाईट कलरमध्ये, एम एच बारामध्ये गाडी असणार आहे. काय डील आहे?
तर ही दोन हजार सतराची एस एक्स मॉडेल आहे, क्रेटा टॉप अँड मॉडेलची. तर बटन स्टार्ट वगैरे, कीलेस एंट्री वगैरे, एकदम टॉप मॉडेलची गाडी आहे. तर ही गाडी दोन हजार सतराची प्युअर पेट्रोलमध्ये आहे. तर ही गाडी जाणार आहे आपण फक्त सहा लाख पंचवीस हजार रुपयाला.
आणि सर लोन किती होईल?
लोन साडेपाच लाख रुपये होईल. तर ऐंशी नव्वद हजार रुपये, लाख रुपये डाऊन पेमेंट केलं तरी बाकी सगळं लोन होऊन जाईल गाडी.
तर क्रेटा पण उपलब्ध झालेली आहे, पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या, सर्व काही लोडेड फीचर्स तुम्हाला या गाडीमध्ये मित्रांनो मिळणार. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी. पुढची मंडळी गाडी आहे I ten.
He I ten आहे, दोन हजार नऊची आहे, जेन्युअन साठ हजार चाललेली गाडी, सेकंड ओनरमध्ये, कप्पा इंजनमध्ये, वन पॉईंट टू, एकोणतीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, चारी टायर नवीन आहे गाडीचे सर. तर ही गाडी जाणार फक्त एक लाख पस्तीस हजार रुपयाला.
एक पस्तीसमध्ये मित्रांनो तुम्हाला I ten मिळते. पुढे चार वर्ष आरामात गाडी पण वापरू शकता. हॅचबॅकमध्ये फोर्डची गाडी आलेली आहे, फोर्ड फिगो आली.
तर ही फोर्ड फिगो आहे, डिझेलमध्ये आहे, दोन हजार तेराची गाडी आहे. तर डिझेलला या गाडीला वीस बावीस मायलेज भेटून जातो. तर ही गाडी जाणार फक्त आपण एक लाख पन्नास हजार रुपयाला.
दीड लाखात डिझेल गाडी मित्रांनो, हॅचबॅक गाडी घेऊन जा, फोर्डची फिगो तुम्हाला मिळते. व्ही डब्ल्यूची पोलो उपलब्ध झालेली आहे व्हाईट कलरमध्ये.
तरी दोन हजार दहाची पोलो आहे, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर करून देणार आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख सत्तर हजार रुपयाला, चार टायर नवीन असलेली कम्फर्ट लाईन गाडी.
तर पुढे पाच वर्ष आरामात गाडी वापरू पण शकता. फियाटची लिनिया आलेली आहे, सिडान कार तुम्हाला फियाटची मिळणार आहे लो बजेटमध्ये.
तर ही दोन हजार दहाची फियाट लिनिया आहे, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि इमोशन पॅक गाडी आहे, ऑल व्हील्सवाली. तर ही गाडी जाणार फक्त आपण एक लाख वीस हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख वीस हजार तुम्हाला ही मित्रांनो सिडान कार मिळणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही गाडीत लावलेला आहे. मंडळी, निसानची एकदम स्पेशियस गाडी आलेली आहे, निसानची सनी आलेली आहे. लेगरूम वगैरे तुम्हाला एकदम मस्तपैकी या गाडीत मिळणार आहे. काय डील आहे?
तेराची आहे सनी, ऑटोमॅटिकमध्ये आहे, C V T gearbox आहे. तर ही गाडी जाणार आहे फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख नव्याण्णव हजार रुपयाला.
तर एक लाख नव्याण्णव हजारात सिंगल ओनर, एक हाती वापरलेली मित्रांनो स्पेशियस गाडी घेऊन जा, निसानची सनी. फॅमिली कार वॅगनार मंडळी आलेली आहे, स्टिंगरे वॅगनार तुम्हाला मिळणार आहे आणि चॉईस नंबरमध्ये सहा हजार गाडीचा नंबर असणार आहे. काय डील आहे?
सोळाची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये ऑटोमॅटिक गाडी आहे स्टिंगरे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण दोन लाख चाळीस हजार रुपयाला.
दोन चाळीसमध्ये ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळते. ऑटोमॅटिक गाडीच्या शोधात असेल हॅचबॅक गाडी, ही गाडी इथे स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. आल्यानंतर मान सन्मान सर.
होऊन जाईल.
कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आलेली आहे, ह्युंडाईची इऑन आली.
तरी दोन हजार बाराच्या डिसेंबरची इऑन आहे, तर जवळजवळ तेरा मॉडेल आहे, petrol plus C N G Era model. तर ही गाडी जाणार फक्त आपण एक लाख चाळीस हजार रुपयाला.
एस एक्स फोर स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे व्हाईट कलरमध्ये.
तर ही दोन हजार अकराची एस एक्स फोर आहे, व्ही एक्स आयमध्ये गाडी, प्युअर पेट्रोल, नव्वद हजार चाललेली आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त एक लाख पस्तीस हजार रुपये.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी लिनिया आहे व्हाईट कलरमध्ये.
दोन हजार दहाची गाडी आहे, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि petrol plus C N G first ओनरमध्ये गाडी आहे फॅट लिनिया. तर ही गाडी जाणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
तर दोन्ही पण मित्रांनो गाडी एकदम बजेट प्राईसमध्ये उपलब्ध आहेत. प्युअर पेट्रोलमध्ये पाहिजे तर ती ब्ल्यू घेऊ शकता. Petrol plus C N G single owner पाहिजे असेल तर ही गाडी उपलब्ध आहे स्टॉकमध्ये. नेक्स्ट मंडळी गाडी आहे वेंटो, रेड कलरमध्ये गाडी असणार आहे.
तर दोन हजार दहाची गाडी वेंटो, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख ऐंशी हजार रुपयाला.
एक ऐंशीमध्ये वेंटो घेऊन जा. आतमध्ये स्क्रीन टच म्युझिक सिस्टम वगैरे पण मित्रांनो बसवलेला आहे. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी लिनिया आहे.
तर ही तिसरी लिनिया दोन हजार अकराची आहे, डिझेलमध्ये गाडी आहे, मल्टीजेटमध्ये. तर या गाडीला वीस बावीस मायलेज भेटून जातो. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
लो बजेटमध्ये मंडळी आलेली आहे होंडा सिटी.
तर ही होंडा सिटी आहे, दोन हजार आठची गाडी आहे, अठ्ठावीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि झेड एक्स गाडी आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
तर एक पंचवीसमध्ये होंडा सिटी तुम्हाला मिळणार आहे. आणि सर, बऱ्याच जणांच्या मनामध्ये क्वेश्चन असतो की ह्या ज्या गाड्या आहेत त्या परत रिपासिंग होतात का?
हो, तर शंभर टक्के वीस वर्ष झालं तरी आपल्याकडे या रिपासिंग गाडी होणार. पंचवीस तीस वर्ष आप गाडीची प्रायव्हेट गाडीची व्हॅलिडिटी असते.
मारुती सुझुकीची रिट्स आले.
तरी दोन हजार नऊच्या डिसेंबरची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे आणि त्यानंतर गाडीचे तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, first owner V X I. तरी गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख सत्तर हजार रुपयाला.
पुढची गाडी बीट.
तर ही बीट आहे, दोन हजार दहाची आहे, सिंगल ओनरमध्ये आहे, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही पण गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख पाच हजार रुपयाला.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी I ten आहे.
दोन हजार दहाची I ten आहे, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. ही पण गाडी जाणार फक्त आपण एक लाख पस्तीस हजार रुपयाला.
एक पस्तीसमध्ये I ten घेऊन जा, स्टॉकमधली दुसरी गाडी. तिसरी गाडी आहे जी तुम्हाला रेड कलरमध्ये मिळते. काय डील आहे सर?
तरी दोन हजार सातच्या डिसेंबरची सँट्रो आहे, अठ्ठावीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि petrol plus C N G आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख दहा हजार रुपयाला.
एक लाख दहा हजारात तुम्हाला petrol plus C N G गाडी सँट्रो मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. पुढे अजून तीन चार वर्ष गाडी पण आरामात वापरू शकता. हॅचबॅकमध्ये ऑटोमॅटिकमध्ये ऑप्शन शोधताय, तुमच्यासाठी सर घेऊन आलेत सेलेरिओ.
तरी दोन हजार पंधराची सेलेरो आहे, ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे आणि के सिरीजमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे प्राईस फक्त दोन लाख साठ हजार रुपयाला आणि चाळीस पन्नास हजार रुपये भरले तरी बाकी सगळ्या गाडीवरती लोन होऊन जाईल.
स्कोडाची फॅबिया आलेली आहे मित्रांनो. आर्मी पर्सनची गाडी असणार आहे. आतलं इंटिरियर वगैरे पण चेक करा, एकदम टकडक कंडिशनमध्ये. काय डील आहे?
तरी दोन हजार बाराची स्कोडा फॅबी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. तर चारी टायर गाडीची न्यू ब्रँडमध्ये आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख चाळीस हजार रुपयाला.
मित्रांनो, एकदम माफिया लुकमध्ये गाडी आलेली आहे. टाटा सफारी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. ब्लॅक ब्युटी, काय डील आहे?
तरी दोन हजार आठची सफारी आहे, अठ्ठावीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख ऐंशी हजार रुपयाला.
एक लाख ऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला टाटा सफारी मिळणार आहे. अजून काय पाहिजे? आणि बरंचसं मॉडिफिकेशन पण गाडीमध्ये केलेलं आहे, लायटिंग वगैरे बरंच काय काय बसवलेलं आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. बजेट कमी आहे, एस यू गाडी घ्यायची ह्याच्याकडे जाऊ शकता. एम एच बारामध्ये तुम्हाला मिळणार आहे. सियाज आलेली आहे.
ही दोन हजार चौदाची सियाज, तर सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, झेड एक्स आहे, एकदम टॉप मॉडेलची गाडी आहे आणि ह्याला बटन स्टार्ट वगैरे एकदम टॉप मॉडेलची गाडी आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण तीन लाख पन्नास हजार रुपयाला आणि गाडीला लोन फॅसिलिटी पण पन्नास साठ हजार रुपये भरले तरी बाकी सगळ्या गाडीवरती लोन होऊन जाईल.
पुढची गाडी आहे मारुती सुझुकीची इको.
तरी इको आहे, दोन हजार दहाची गाडी आहे, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि चारी टायर टायर गाडीचे एकदम न्यू ब्रँडमध्ये आहे. तरी ही गाडी जाणार आहे फक्त इको एक लाख ऐंशी हजार रुपयाला, दोन हजार दहाची, तीसपर्यंत ऑल डॉक्युमेंट क्लिअर.
तर पुढे पाच वर्ष आरामात गाडी पण वापरू शकता. स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे लो बजेटमध्ये इको. मंडळी, आर्मी पर्सनची गाडी असणार आहे. बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला ही कार मिळणार आहे. टाटा नॅनो सी एन जीवाली आली.
तरी company fitted C N G Tata Nano आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे आणि सी एन जीला या गाडीला तीस बत्तीस ॲव्हरेज भेटून जातो. तरी गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख वीस हजार रुपयाला.
सेलेरिओ आजच्या स्टॉकमधली दुसरी गाडी आहे, सी एन जीमध्ये मिळते.
तर ही दोन हजार चौदाची company fitted C N G Celerio आहे. तर या सी एन जीला गाडीला आपल्याला तीस ॲव्हरेज भेटून जातो एकदम सेलेरिओला आणि कंपनी फिटेड आहे. तरी ही गाडी जाणार आहे फक्त आपण दोन लाख ऐंशी हजार रुपयाला आणि गाडीला पन्नास साठ हजार रुपये भरले तर बाकी सगळं लोन होऊन जाईल.
आजच्या स्टॉकमधली ही तिसरी I ten असणार आहे.
तर ही दोन हजार नऊ डिसेंबरची I ten आहे, तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि गाडी सिंगल ओनरमध्ये आहे, कप्पा इंजनमध्ये. तर ही पण गाडी जेन्युइन साठ हजार चाललेली, एकदम कडक गाडी. तर ही पण गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख पन्नास हजार रुपयाला.
तर दीड लाखात तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे. आय टेनमध्ये पण बराच स्टॉक सरांनी इन केलेला आहे. तर I specific I ten शोध असाल तर नक्की मित्रांनो तुम्हाला बरेच ऑप्शन्स आकाश मोटरमध्ये पाहायला मिळतील. नेक्स्ट आहे I twenty.
तर ही दोन हजार दहाची आहे, ही पण तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि स्पोर्ट्समध्ये गाडी आहे, प्युअर पेट्रोल. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख पन्नास हजार रुपयाला.
स्टॉकमधली चौथी I ten.
तर ही दोन हजार नऊची I ten आहे, एकोणतीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि ही पण कप्पा इंजनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
होंडाची ब्रिओ आलेली आहे, कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी असणार आहे.
तर ही होंडा ब्रिओ आहे, दोन हजार बाराची गाडी आहे आणि ही ॲव्हिटेक इंजनमध्ये येते ब्रिओ. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त एक लाख पन्नास हजार रुपये.
एकदम कडक कंडिशनमध्ये लो बजेटमध्ये बराच स्टॉक सर घेऊन आलेले आहेत. एक तीस ते चाळीस गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. लेटेस्टच्या पण गाड्या तुम्हाला मित्रांनो मिळणार आहेत. क्रेटा, स्कोडा रॅपिड वगैरे सरांनी आणलेल्या आहेत. प्लस तुमचा बजेट कमी आहे तर तुम्हाला इनोवा, डिझायर वगैरे पण उपलब्ध केलेले आहेत.
तर नक्की मित्रांनो एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
तर या तुम्ही गाड्या चेक करा, गाडीचे पेपर चेक करा, एकदम बेस्ट टू बेस्ट डीलमध्ये यावेळेस गाड्या तुम्हाला भेटून जाईल या व्हिडिओमध्ये.
तर डिटेल ॲड्रेस सांगायचं झालं तर साईडलाच तुम्ही Santosh Mangal Karyalaya पाहू शकता, त्याला जस्ट लागूनच ही कार डीलरशिप मित्रांनो असणार आहे. तर मंडळी, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.